कसं वाटतंय भुंगा आज तुमच्या दावणीला आलाय?
भुंगा आलाय काय?
चिकन कौल फ्राय, चिकन कौल फ्राय. नमस्कार शेठ.
नमस्कार, welcome welcome to booth.
Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला बाहेर जाऊ, पाय वगैरे पडू. तो चॅनल सबस्क्राईब नसेल करा तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली व्हिडिओ डेली ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला. पाय पडू आणि सिक्रेट गोष्टी सांगू. <laughs> गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय, लक्ष्मी माते की जय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, तुलसी माते की जय. गायब झाला पाय वगैरे पडून आणि ही टी ही बनियान घातली म्हणजे टी शर्ट घालायचे आहे, मला ही रील्स बनवायचे एक, म्हणून मी ही घातली. नाही रे, आपण चा आता चाललोय पुसेगावला, घाटावर चाललोय पुसेगावच्या मैदानाला. सत्तावीसला मैदान आहे, आम्ही लवकरच चाललोय कारण की आपला भुंगा लवकरच गेलाय. मिलिंद शेट्टा कालच गेलं, चोवीस तारखेलाच गेलं, बैलाच्या सोबतच गेलं ते. आणि आम्हाला पण आता आम्ही पण निघलो, केतन भाईना मी निघलो, बाकीच्यांना टाईम नाही कामा आहेत, मी कामा ॲडजस्ट करून चाललोय.
दोघंच चाललंय.
मग जेवण वगैरे निघतो, जेवण जेवायला बघूया निकिता शेटणी काय चिकन याच्यात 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 पण चिकन. जेवतो, रील्स बनवतो आणि निघतो, कारण की बॅग बिग वगैरे भरलेले आहे मी.
वाढू ना जेवायला.
नको थांब. हे बघा बॅग वगैरे मी भरलेले आहे. इकडं पॉवर बँक चार्जिंग, दोन्ही मोबाईल फुल चार्ज केलं, कारण की ब्लॉग बनवायचा स्टार्ट केला ना का चार्जिंग भरपूर लागते, चार्जिंग तर संपते. उन्हात गेलो तर अजून चार्जिंग लागते, मोबाईल काय हायपर होता, गरम होता फुल. अजून हे मशीन वगैरे घ्यावाचे आहे, सगळ्या नीट जागा करून ठेवावं लागेल. दोघंच बोला टेन्शन नाही, कुठं पण राहीन जागा, ते जागेचा टेन्शन होत नाही गाडीत. चला जेवून घेतो. गायज आता चालली हरण्याची आरती करायला. आयला आरती कुठं आहे? आरती बनवली.
जा बोलत केली तरी ये.
ना, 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 ना.
जांडे.
पहिला ते काय टाळले वाजवत होतीस.
अरे तो चिकटून राहतय हो. कुंकू आहे तो, गुलाल संपलाय ना.
हो का? हो का? जरा जेवला जरा दे पका नको. अ, केतन भाई पण आला गामच्या एमच्या घेऊन. गागल काही निघा नाही वाटत आज. चला चला गाय जेव बिवून निघालो मस्त. बुटायटा घ्यावं लागतील. गाय सामान ठेवला आहे. अजून वाऱ्यावरशी टोपा बिपा घ्यायचे आहेत आम्हाला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता आलो फार्म हाऊस जवळ, गाडी पाठवली धुवाला इथं समोरच. आणि हे बघा बारीक बारीक सगळे आपले चेंडरे आले पार्टीला बाहेर फार्म हाऊस आपले. काय हर्षू पार्टीला आला तू? हे बघा पार्टीला आला.
ब्लॉग घेऊन आला, ब्लॉग घेऊन आला.
चला चला. अरे बाबा या बघा पार्टीला मेन कुक.
तेल बिल आणलं.
ए इथं तेल बिल टा- या टाक ना काहीतरी पेटव. कुऱ्याने आणल्या का?
या काय
वहीन गावऱ्यान. लड्डू कुठं गेला?
कौल ट्राय करतो
हो लड्डू यांना बघून लपलाय.
ना.
मारला का काय त्याला?
हर्षाला मारत होता कौशी.
मारला का काय त्याला?
हर्षा डागरा मारत होता.
गायत बघा चिकन हे मॅरिनेट करून ठेवले. मॅरिनेट
त्या पडली
मला सामान ठेवले मला सगळं.
तर त्याला खांद्याचा बाजूला राह.
चिकन कौल फ्राय, चिकन कौल फ्राय. वा वा वा, चिकन कौल फ्राय.
दारूची बॉटल.
पार्टी लय मोठी चालू आहे यांची. ए दे बाबा, तो माझ्या कामाचा आहे. ए, आता आमची जर्नी स्टार्ट झाली, स्टार्ट. बरेच दिवस कुठं तरी जावाचा प्लॅन होता, प्लॅन होता. आता मस्त आहे की सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आशीर्वाद घ्यायला जायला भेटले आता आम्हाला. हेच बाकी आमचं मस्त वाटतंय. नाही लय दिवसापासून प्लॅनिंग होती कुठं जायचं, काय ते जायचं. पण आता पुसेगावचं मैदान आला आणि त्याला आपला भुंगा जाणार आहे. बोलल्या अजून आनंद. आम्ही ना वडकीला पण जाणार होतो, तर भुंगा गेला असता तर वडकीला पण गेलो असतो मैदानाला. आता भुंगा आज अं, आता पळणार आहे आपला पुसेगावच्या मैदानात. असं की सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद भेटेल भुंगाला पण. असाच नाव करत राहील, असाच पळत राहील. चला बघूया आता काय होतंय. काय का नाही होय एन्जॉयमेंट. बस मिलिंद शेटचा पोचलेत, त्यांना लवकरात लवकर भेटण्याचा प्रयत्न करू आम्ही. आणि गाडी हलू चालू. चला पहिले डिझेल वगैरे टाकून घेऊ.
एक महत्वाची गोष्ट आहे माझ्यासाठी, मी फर्स्ट टाइम का दोघंच कुठे झालो ना मी फर्स्ट टाइम नाही, मी तर अजून परत दोघं कुठंच नसेल गेलो. गाडी भरलेली दोघांची, उलट पाच माणसाची गाडी ना तर सहा सात माणसांवर भरून गेलेलो आम्ही, पण दोघं गावात नाही गेलो. फर्स्ट टाइम दोघं कुठं तरी चाललो. बघूया कशी मजा येते, काय करतो. मग नेक्स्ट ट्रिप पण अशीच करायला भेटेल कुठं तरी लांब. गाईज पलसपा पलसपा फाट्यावर आलोय आता. पी गाडीला काय पी you see नाही, पी you C ने काय बोलतात तो, फास्टॅग, सॉरी फास्टॅग करत लागला नवीन. पहिले तर जरा ब्लॅक लिस्टला गेलाय, त्याच्यामुळं हवा पण मारून घेतो. कसला नजारा आहे ना. गाईज कधीपासून आता मी मोबाईलच चालू नव्हता गेला, गाडी चालवत होतो, त्याच्यामुळं मध्ये मध्ये केतनवर पण गाडी दिली होती. आता पोचलोय घाटात, आपला सर्वात मोठा घाट. तर घाटाचं नाव नाही मला आठवत. आणि बघा त्या घाटात पोचलोय. लवकरच कोरेगावला पोचलो. कोरेगावला मिलिंद शेठ आहेत. कोरेगावला मिलिंद शेठची भेट झाली. भेट म्हणजे मिलिंद शेठ आम्ही बघू तिथे गेल्यावर सांगू काय कुठं काय नानाकडं जायचा डायरेक्ट तिथंच राहायचा पहिला. जेवणा गिवणा जाऊन कार्यक्रम बघू कसा काय. नक्की अजून मला काहीच माहिती नाही नक्की कसा करायचा आहे, काय घेऊनच बनवायचं आहे का हॉटेलला जेवायचं आहे बघू, कारण की भरपूर टाइम झाला आता, कालोख झाला. काय डिझेल टाकायला आलोय आता भरपूर लांब. आप- आपल्या इकडे डिझेलच नाही टाकला, इकडे डिझेल टाकायला आलोय. आपल्याकडे डिझेल गाडी नव्हता ना म्हणून डिझेल टाकायला आलात नाही. आता आम्हाला कोरेगाव कधी जवळजवळ तीस ते चाळीस किलोमीटर असेल कोरेगाव. इकडे त्या डिझेल टाकायला इकडे आलो. मिलिंद शेठचा पण वाट बघतान <laughs> कौशी फोन चालू आहे त्यांचं. हा हा जरा अंग सैल करायला उतारलोय. गाईज आणेवाडी टोल नाका. गाईज आठ वाजला आणि पोचलो आम्ही आत्ता कोरेगावमध्ये पोचलोय. लवकर पोचलो असतो, आमचा थोडा मिस्टेक झाला. पुढं पुढं निघलेलो, हवेचे पुढं निघलेलो, जवळजवळ पंधरा वीस किलोमीटर पुढं निघलेलो. रिटर्न आलो आणि आता कोरेगावमध्ये गेलो, गॅस वगैरे भरून घेतो. भरून नाही, गाडी गॅस चेंज करून घेतो आपला, आणि खायला जेवण जेवणाचं सामान पुढं घेतो. पहिले केतन गेलाय, गॅस घेऊन गेलाय.
नयन, काय काय घेतलास तुम्ही? काय काय घेतलास?
कांदा, टमाट या मी आम्हाला पाहिजे होती.
कोथिंबीर.
हा तो यो पण कलशी पण आणली. काय ती कलशी कुठच्या पितलाची, पितलाची कलशी पण आणली त्याच्या तिघांसाठी आणली खास, तुमच्याकडे भारी भेटतात ना.
पितळाची कळशी.
तिघा टमाटे कोथमीर मिलिंद शेट वाट बघता तिकडं. गाईस पोचलो आताच बोध मध्ये. आयला गाई म्हशी पण आहेत. बैल कुठे आहे? चला बैल बघू पहिला. यो आताच नाही नवीन घेतलेला. नमस्कार शेठ.
नमस्कार, welcome welcome to booth.
हा आणि आपला भुंगा बघा, भुंगा खाते बिकते बरोबर इथं. आता मस्त, आता उचलला थोडा, उचलला आता थोडा. <laughs> नाना कुठे आहेत?
नाना आहेत ना, नाना होते ना जरा चाललंय नानांचं नियोजन.
चाललंय का? यो आताच नाही नवीन घेतलेला
हम्म, नाग नाग्या नाव ठेवलं, नाग्या.
नाग्या. बघा विठ्ठल नानांचा नाग्या. आणि सगळ्या बक्षिसा लावल्या नाही ते. अरे बाबा लय मोठ्या मोठ्या आहेत. अशी बक्षीस पाहिजे आपल्याला एक.
हम्म, आहेत.
आपल्याला आपल्या इथं घरी.
हो ना.
कुठले आहे?
राजस्थानवाले शेठ लिबिया.
राजस्थानवाले शेठ. कॅमेरा वगैरे सी सी टी व्ही पण लावली. बरोबर आहे, सी सी टी व्ही पाहिजेच.
हा,
आणि रुस्तम हिंद केसरी दर्शन शेठ, शुभम.
हाताची घडी का?
<laughs> अजून कोणी आले का आपले?
आहे सगळे ऑन the way.
म्हणजे आता निघलेत.
येत आहे, येत आहे.
अरे बाबा मी सक <laughs>
आपल्याला घाई आहे ना, त्याच्यामुळे आपण थांबत नाही घरी.
बरं आहे ना?
बरं आहे.
उद्या सक मुलाखत कधी घ्यायची, सकाळी का आता?
इकडे
सकाळी.
आता टाइम झाला ना भरपूर.
हम्म.
सकाळी घेऊ शकते.
सकाळी सकाळी. अरे हाच बघतो का बैलांचा, तूच बघतो का इथं?
नाही नाही नाही, हे आमचे महाराज आहे खटावचे, त्यांचे चिरंजीव.
ते आपण त्यांच्याकडे राहतो ते. वा बरोबर बरोबर.
हा, मंगेश महाराज शिंदे यांचे चिरंजीव छोटे, ते गाडी घेऊन आले आपल्याला भेटायला.
छोटे <laughs> एक आदित्य बरोबर.
आदित्य हे रणजित.
हा ठीक आहे ठीक आहे, चला चला. कसं वाटतंय भुंगा आज तुमच्या दावणीला आलाय?
भोंगा आलाय काय, मोठं नशीब आहे आमचं.
हा <laughs> नाही, तुमचं नशीब आहेतच.
हा.
सगळी मोठी मोठी बैला तुमच्या दावणीवरशीच गेली.
हा, येऊन गेली.
हो, आपली सकाळी मुलाखत घेऊ लवकर.
चालतंय.
गाईज हा बघा विठ्ठल नानांचा जुना घर, सगळ्याहून पहिला तो घर आता आम्हाला दिलाय आज.
नाही तेल आहे, मीठ पण आहे याच्यात आहे. आता मस्त की आम्ही ते जेवायला बनवतो. केतन भाई, मी, बाकी आपली सगळी मंडळी आहे ना, सगळी गेली सामान आणायला, मटण वगैरे आणायला गेली. आम्ही आणणार होतो पण शेठ बोलतो नका, पहिले तुम्ही इथं पोचा. म्हणून मग आम्ही पहिले ते या करतो, तर तिथपर्यंत येतील लगेच घेऊन. टाईम पण झाला आहे, किती वाजले? साडेनऊ वाजलेत. बैलांच्या बॅनर येतात ग्रुपला. केतन भाईने लरवलाय म्हणा, लरवलाय कांदा कापून
सगळं बंद कापू
सगळं. नाही ते ना काप, ते नाही, तो पण काप लागल भाई.
बरं झालं ना.
तो आहे ना एकदम बारीक आपल्याला सलाड सलाड टाईप बनवायला. बोंबलवलाय बाईने. योगा विठ्ठलनाथ जुना घर, पहिला हा घर होता नाही रे. आजच्या आजच्या दिवसाला आम्हाला दिलाय आता हा घर. आतमध्ये पण आहे इकडे चुला वगैरे बघा. चला आम्ही सगळं करतो पटापट. गाईज बघा नानांच्या आई आम्हाला जेवण बनवायला मदत करायला आले. लसूण वगैरे सोलून दिला आम्हाला. मी पण काम करत म्हणून ब्लॉग चालू नाही केला.
चेचायचंय काय?
हा
चेचायचंय काय?
हा थोडा थोडा हे ल- ल- हे लसूण
हा, त्याच्याने थोडा थोडा
हां.
आणि आला आला थोडाच लागेल ना आता.
आलं लई होईल, थोडं घालू का?
हा थोडाच पाहिजे, तेवढा नाही पाहिजे आपल्याला,
थोडंच घालते. लई आलं होईल.
तेवढा पण नाही.
बस का एवढं?
नाही तेवढा जास्त होईल.
का टाकू सगळं?
नाही नाही जास्त होईल. आपला सगळा मसाला वगैरे आहेत ना, मग तो जास्त नाही टाकून जमणार आपल्याला, थोडाच टाका फक्त.
हं. आले नाही होत सगळे एका तेच आहे काय?
हा का, हा पण घ्या. माझ्या सर्जाची आठवण येते का नाही मग?
मग काय हे?
एवढ्या दिवस पाळलाय ना, हे तुमच्या जवळ राहिलेला आहे.
हं.
करत असेल, कारण का ना नाना
हं.
काय बोलल्या काय बोलल्या
नानाचा जीव पण जाम होता.
परत परत सांगा.
हो. नानाचे म्हणजे नानाला बघून हंबरत होता ना त्या दिवशी.
सर्जा
हं.
सोडलं. <clears throat> मुका प्राणी आहे, माया केलेली विसरत नाही कधी.
हं.
बघा काहीच नानांना बघून आमरत होता सर्जा. अजून अजून बऱ्याच आठवणी असतील.
आता नाही काय ध्यान काढतात विषय.
मुक मुकाप्राणी मुकाप्राणी विसरत नाही कधी काय काय केलेलं आहे ते.
विषय कट करून टाकायचा आता. आपल्या त्यांचं आपण चांगलं केलंय ते नाही का नाही.
हो.
शंभर टक्के झालं उभं.
काय सकाळीच रील्स रील्स बनवलेली, सकाळी रील्स बनवलेली, हंड्रेड केच्या वरती गेली दहा सात आठ तासातच. हे बघा, मेहनत कधी वाया नाही जात, मेहनत केलेली वाया नाही जात. माहिती रील्ससाठी कधी मेहनत केली मी. <laughs>
घरचा मसाला का तिखट नाही लागत? साकून बघ, मसाला तिखट.
कुठला बैल?
अजून तेल तापला नाही. काय काय बरोबर अजून त्या उरपाळल्यासारखा नाही झाला, म्हणजे तेल तापला नाही.
तेल कुठलं?
हा, टाक. तुम्हाला दिसता तुटल सगळा. चला सगळा कांदा यंदा मारला, आता मसाल्याला मारू दे.
लाव चमचा, चमचा लाव, चमचा लाव, चमचा लाव.
काय चार किलो चिकन आहे, चार किलो चिकन आहे, चार किलो म्हणून सामान सगळा आवरा घेतलाय. ही कलेजी आहे ना पहिले चुलीवर ठेवलेली. जेवण ओके.